नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आजच्या विषयावर बोलणं सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हाला विचारतोय, तुम्हाला आवाज नीट येतोय? तुम्हाला मी दिसतोय? माझं व्हिज्युअल दिसतंय? तर इथे मला जरा काहीतरी प्रतिसाद द्या, म्हणजे मला पुढे जाता येईल. जर आवाज येत नसेल, जर तुम्हाला मी दिसत नसेल तर काहीतरी गडबड आहे असं मी समजीन. कृपया आवाज येतोय की नाही सांगा. वाट बघतोय मी, कृपया सांगा आवाज येतोय? येतोय का आवाज? होय. अवधूत बुरके म्हणतायत होय. गणेश उसरे म्हणतायत होय येतोय. Thank you thank you thank you very much. Okay, सुरू करतोय आता. आजचा आपला विषय काय आहे ते तुम्हाला आमच्या थंबनेलवरूनच कळलेलं असेल. राहुल गांधींनी काल संध्याकाळी काँग्रेसच्या मुख्य कार्यालयात एक पत्रकार परिषद घेतली आणि मोठा गौप्यस्फोट केला. मोठा म्हणजे म्हणण्यासाठी मोठा नाही, खरोखरच मोठा घोटाळा त्यांनी उघडकीला आणला. शेअर मार्केटमधला हा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा घोटाळा आहे आणि या घोटाळ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, अर्थमंत्री निर्मला सीतारामन या सामील आहेत, हे तिघही सामील आहेत असा गंभीर आरोप त्यांनी केला आणि मागणी केली की या प्रश्नावर जे पी सी संयुक्त संसदीय समिती नेमून हा या घोटाळ्याची चौकशी व्हावी. हे सगळं प्रकरण खूप गंभीर आहे. आज काही वृत्तपत्रांनी याच्या हेडलाईन केलेल्या आहेत, काही वृत्तपत्रांनी बातमी छोटी करून छापलेली आहे, पण पूर्वीपेक्षा थोडी सुधारणा आहे म्हणून ही बातमी फारशी दडवलेली नाही आहे कोणी. पण याचं गांभीर्य किती संपादकांच्या लक्षात येईल हे मला सांगता येणार नाही. याचं कारण गेल्या तीन दिवसात मीडियाच्या वागणुकीत फरक पडला आहे हे नक्की. पूर्वीप्रमाणे मीडिया मोदी सरकारची लाचारी करत नाही आहे, कारण आता विरोधी पक्षसुद्धा प्रबळ झालेला आहे. पण राहुल गांधींनी ताबडतोब हा गौप्यस्फोट केल्यामुळे, हा बॉम्बगोळा फोडल्यामुळे झोपेत असलेला मीडिया जरा जागा झाला. आत्ताच कुठे थकून बागून निवडणूक निकालातून आम्ही बाहेर पडलो आणि हे काय राहुल गांधी आम्हाला सांगतायत. पण राहुल गांधींनी मांडलेल्या या मुद्द्यामुळे, केलेल्या या गौप्यस्फोटामुळे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांचा बुरखा संपूर्णपणे फाटलेला आहे. काय झालंय नेमकं आपण जरा बघूया.
हा सगळा घोटाळा जो घडला आहे शेअर मार्केटमध्ये तो नेमका निवडणुकीच्या काळात, निवडणूक प्रचाराच्या काळात सुरू झालेला आहे प्रकरण. तेरा मेला गृहमंत्री अमित शहा यांनी एका टी व्ही चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये असं सांगितलं की शेअर्स घ्यायचे असतील तुम्हाला तर ते चार जून पूर्वी पूर्वी घ्या, कारण चार जून नंतर शेअर बाजार रेकॉर्ड ब्रेकिंग पद्धतीने वर जाणार आहे. त्यानंतर एकोणीस मेला, तेरा मेला हे सांगितलं अमित शहानी, एकोणीस मेला खुद्द पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं की stock market stock market will break all the records on fourth of June. आणि नरेंद्र मोदी एकोणीस मेला हे सांगून थांबले नाहीत, त्यांनी त्यानंतर अठ्ठावीस मेला सुद्धा याची पुनरावृत्ती केली अदानीचं चॅनल एन डी टी व्हीला दिलेल्या मुलाखतीमध्ये. यावेळेला नरेंद्र मोदींनी अदानीच्या चॅनलला चार चार मुलाखती दिल्या, जणू काय आपल्या घरचंच चॅनल आहे. आणि त्यामध्ये अमित शहानी आधी, नंतर नरेंद्र मोदींनी लोकांना शेअर विकत घ्यायला सांगितले. पाच कोटी छोटे गुंतवणूकदार, ज्यांना रिटेल इन्व्हेस्टर म्हणतात, किरकोळ गुंतवणूकदार म्हणतात, ते आहेत भारतामध्ये. या पाच कोटी लोक लोकांपर्यंत काही संदेश देण्याचा नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा प्रयत्न होता. आजपर्यंत देशाच्या कोणत्याही पंतप्रधानाने शेअर मार्केटमध्ये जाऊन शेअर विकत घ्या असं लोकांना सांगितलेलं नाही. शेअर मार्केटमध्ये काही गडबड झाली, त्याचा अर्थव्यवस्थेवर परिणाम होणार असेल तर सरकार हस्तक्षेप करतं, पण शेअर विकत घ्या अशी शिफारस आजपर्यंत कोणत्याही गृहमंत्र्याने किंवा कोणत्याही पंतप्रधानाने केलेली नाही. याच वेळेला मोदींनी ती केली आणि एक मेला शेवटची फेरी झाली मतदानाची. एक मेला संध्याकाळी एक्झिट पोल झाले. नरेंद्र मोदींना साडेतीनशेपासून चारशे तीनपर्यंत जागा मिळतील असं विविध एक्झिट पोल दाखवत होते. तुम्हाला लक्षात असेल तर एक तारखेला, एक मेला शनिवार होता, दोन मेला रविवार होता, तीन मेला या एक्झिट पोलमुळे शेअर मार्केटवर भयंकर परिणाम झाला. म्हणजे शेअर मार्केट वर गेलं, शेअर मार्केट चढलं, पण त्याआधीच नरेंद्र मोदींनी आधीच सांगितल्यामुळे की शेअर विकत घ्या, अनेकांनी शेअर विकत घेतले होते. परदेशी गुंतवणूकदारांनी सुद्धा शेअर विकत घेतले होते. म्हणजे हे शेअर त्यांनी एक तारखेच्या आधी विकत घेतले होते, कारण त्यांना माहिती होतं की एक तारखेला जे एक्झिट पोल येतील त्याचा परिणाम कदाचित होणार आणि मग तीन तारखेला सोमवारी हे शेअर्स जे आहे ते त्यांनी संध्याकाळपर्यंत विकून टाकले.
तीन मेला शेअर बाजारमध्ये सगळ्यात मोठी ॲक्टिव्हिटी झालेली आहे खरेदी विक्रीची. चार मेला मग निकाल लागायला लागले आणि एक्झिट पोल खोटे ठरायला लागले. नरेंद्र मोदींना पूर्ण बहुमत मिळणार नाही हे स्पष्ट झालं. त्या दिवशी शेअर मार्केट पडलं, हे लक्षात घ्या. या मधल्या काळामध्ये म्हणजे एक मेला एक्झिट पोल आले, त्याच्या आधी हे शेअर विकत घेतलेले आहेत आणि चार मे मेला शेअर बाजार पडला. एक मे नंतर तीन मेला तो वाढला, त्यावेळेला शेअर विकण्यात आले आणि चार मेला तो पडला, धाडकन कोसळला. त्याचा परिणाम झाला शेअर मार्केटवर. जशी उसळी मारली होती शेअर मार्केटनी तीन मेला, चार मेला तो खा खाली आला आणि हजारो लाखो जे गुंतवणूकदार आहेत त्यांचे पैसे पाण्यात गेले. या सगळ्याचा परिणाम म्युच्युअल फंडावरही झाला असणार आणि त्यामुळे म्युच्युअल फंडात पैसे गुंतवणारे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, इतर नागरिक आहेत, त्यांच्या मिळकतीवर पण परिणाम झाला असणार. ज्यांनी एक तारखेच्या आधी शेअर विकत घेतले ते फॉरेन इन्व्हेस्टर असतील, इंडियन इन्व्हेस्टर्स असतील, आणि ज्यांनी तीन तारखेला सगळे व्यवहार करून ते विकले त्यांना दोन दिवसात भला मोठा फायदा झाला, हे लक्षात घ्या. राहुल गांधींनी क्रोनॉलॉजी सगळी सांगितली, मी आता तीच तुम्हाला सांगितली. तुम्ही एक लक्षात घ्या, कितीचा व्यवहार झाला, किती फायदा झाला, किती तोटा झाला, हे आजच्या वृत्तपत्रांनी थेट दिलेलं आहे. बघा, एकतीस मेला सेन्सेक्स जो होता तो त्र्याहत्तर हजार आठशे पंच्याऐंशी वर थांबला. त्यानंतर निफ्टी जो आहे तो दोन हजार तो बावीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशीवर थांबला. त्यानंतर एक्झिट पोल आले, ताबडतोब निफ्टीतही तीन टक्क्यांची वाढ झाली आणि सेन्सेक्समध्येही अडीच हजारांची उसळी मारली. सेन्सेक्सचा शहात्तर हजार से शहात्तर हजार चारशे अडुसष्ट पूर्णांक अठ्ठ्याहत्तर झाला आणि निफ्टी हा तेवीस हजार दोनशे त्रेसष्ट पूर्णांक नव्वद झाला. म्हणजे अशा प्रकारे शेअरचे भाव वर गेल्यामुळे जे इन्व्हेस्टर आहेत, गुंतवणूकदार आहेत, त्यांच्या खिशामध्ये तेरा पूर्णांक अठ्ठ्याहत्तर लाख कोटी रुपयांची भर पडली. आता बघा, या दिवशी भर पडली, ही तीन जूनची घटना मी तुम्हाला सांगतो. एक जूनला एक्झिट पोल आल्यावर तीन जूनला हे झालेलं आहे आणि चार जूनला दाणकन आपटला शेअर बाजार आणि सहा टक्क्याहून जास्त पडझड झाली आणि गुंतवणूकदारांनी किती पैसे गमावले असतील? माइंड ब्लोईंग ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, भयंकर पडझड झाली, लोकांचं फार मोठं नुकसान झालं, एकतीस लाख कोटी रुपये गमावले असा आरोप राहुल गांधींनी केला आहे. त्यांच्या बाजूला प्रवीण चक्रवर्ती बसलेले होते, जे आकडे तज्ज्ञ आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही शेअर मार्केटचा अभ्यास करून ही रक्कम काढलेली आहे. अर्थात सरकारने त्याचा इन्कार केलेला आहे. सरकार इन्कारच करणार, कारण अशा प्रकारे शेअर मार्केटमध्ये कुणीही, सरकार असो, बिगर सरकारी संस्था असो किंवा शेअर ब्रोकर्स असो, यांनी हस्तक्षेप करणं, कृत्रिमरित्या शेअर्स वर खाली करणं हा गुन्हा आहे, हे लक्षात घ्या. याला इन्सायडर ट्रेडिंग असं इंग्लिशमध्ये म्हणतात, ते या लोकांनी केलं असा राहुल गांधींचा आरोप आहे. आणि यामध्ये नरेंद्र मोदी सहभागी आहेत, अमित शहा सहभागी आहेत, अर्थमंत्री सहभागी आहेत. त्यानंतर ज्या उद्योगपतींचा फायदा झाला ते उद्योगपती सहभागी सहभागी आहेत. यामध्ये राहुल गांधींनी नाव नाही घेतलं, पण अदानींवरही संशय त्यांनी व्यक्त केला, कारण या मुलाखती अदानींच्या चॅनलवर झाल्या होत्या. लक्षात घ्या, अदानीवर सेबीची कारवाई सुरू आहे. मार्केट मॅनिप्युलेशन केलं म्हणून सेबीची कारवाई सुरू आहे, तरीसुद्धा अदानींनी यावेळेला याच्यामध्ये सहभाग घेतला असं राहुल गांधीचं म्हणणं आहे. अत्यंत गंभीर गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. शेअर मार्केटमधल्या गोष्टी समजायला अवघड असतात. शेअर मार्केटविषयी आपल्याकडे फारसं लिहिलं जात नाही आणि सामान्य माणसापर्यंत अजूनही शेअर मार्केट पोचलेलं नाही. हळूहळू आता मराठी माणसाला शेअर मार्केटविषयी एक ज्ञान व्हायला लागलेलं आहे, एक जागरूकता आलेली आहे. पण हा जो घोटाळा झाला आहे तो मी तुम्हाला सांगतो, पुन्हा एकदा सांगतो. याचं कारण कदाचित तुम्हाला असं वाटेल की हा समजायला अवघड आहे, पण अवघड काही नाही आहे. मोदींनी सांगितलं शेअर घ्या, अनेक लोकांनी शेअर्स घेतले, शेअर बाजार चढला, शेअर बाजारामध्ये खूप हालचाल झाली आणि शेअर मार् शेअर बाजारातल्या इंडस्ट्रीजच्या ज्या शेअर शेअरच्या किमती आहेत त्या वर गेल्या. साधी गोष्ट आहे. त्यानंतर जेव्हा एक तारखेला एक्झिट पोल झाले तेव्हा मोदी सरकारला साडेतीनशे चारशे जागा मिळणार असं म्हटल्यामुळे शेअर बाजार अधिक वर जाणार हे सर्वांना माहिती होतं. मध्ये रविवारची सुट्टी होती, सोमवारी शेअर बाजार सुरू झाला. त्या दिवशी शेअर बाजार अक्षरशः रेकॉर्ड ब्रेक असा वर गेला, उसळी मारली त्यांनी, अत्यंत मोठी उसळी मारली, किती ते मी तुम्हाला आत्ता सांगितलं. आणि चार तारखेला पडला. जे हुशार होते त्यांनी आपल्याकडचे शेअर, जो वर होता शेअर बाजार तेव्हाच विकले आणि करोडो रुपये कमवले. साध्या साध्या इन्व्हेस्टरला हे करता येत नाही, ते अनेक दिवस थांबून वाट बघतात. त्यांचे शेअर बाजार अचानक चोवीस तासानंतर पडल्यामुळे त्यांचेही करोडो रुपये गेले. आणि हे रुपये किती आहेत ते तुम्हाला मी सांगितलं. पुन्हा एकदा तो आकडा वाचतो, बघा आकडा काय, एकतीस लाख कोटी, एकतीस लाख कोटीचा घपला हा आहे असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. आणि तुम्हाला सांगतो, राहुल गांधींनी हे सगळं तज्ज्ञांशी बोलून केलेलं आहे. आजच्या टाइम्स ऑफ इंडियाने म्हटलेलं आहे की माजी अर्थसचिव जे होते त्यांनी सुद्धा पंतप्रधानांना पत्र लिहून कळवलं होतं. त्यांचं नाव आहे, अं, मी तुम्हाला त्यांचं नाव सांगतो, अर्थसचिव आहेत माजी. त्यांनी पंतप्रधानांना पत्र लिहून असं कळवलं होतं की या सगळ्या गोष्टीची कृपया चौकशी करा, पण ती पंतप्रधानांनी अजूनपर्यंत केलेली नाही, सरकारने त्यामध्ये केलेलं नाही. त्यामुळे सरकारविषयी संशय वाढलेला आहे, पूर्णपणे, अ, संशय वाढलेला आहे. आणि एक माजी सेक्रेटरी, बघा, इकॉनॉमिक अफेअर्सचे सेक्रेटरी आहेत अजय, अजय सेठ, यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करा आणि पंतप्रधानांचं लक्षसुद्धा वेधलेलं आहे, पण त्यांनी काही केलेलं नाही. आता राहुल गांधींनी जे पी सी नेमायची मागणी केलेली आहे. सरकार जे पी सी सहजासहजी नेमत नाही. आधीच्या घोटाळ्यांबाबतही सरकारने जे पी सी नेमलेलं नाही. आपल्या भ्रष्टाचारावर पांघरून घालायचा प्रयत्न केलेला आहे. पण यावेळेला राहुल गांधी असं म्हणाले, विरोधकांची ताकद वाढलेली आहे, आम्ही हे प्रकरण लावून धरणार आणि जे पी सी नेमायला भाग पडणार. आता विरोधकांचा मोठा प्रभाव आहे, विरोधी बाकं आता कमकुवत राहिलेलं नाही. त्यामुळे नरेंद्र मोदींना वेगळं वागावं लागणार आहे, लक्षात घ्या. कदाचित नरेंद्र मोदींना पाठिंबा देणारे एनडीएतले जे पक्ष आहे ते सुद्धा या मागणीला पाठिंबा देऊ शकतात, अं, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. एकूण ही नवी लोकसभा भरण्याआधीच मोठं राजकारण सुरू झालेलं आहे. राहुल गांधी विरोधी पक्षनेते होत आहेत की नाही मला माहीत नाही, का दुसऱ्याकडे जबाबदारी सोपवत आहेत, पण या विजयानंतर राहुल गांधींचा जो आत्मविश्वास आहे तो किती मोठा झालेला आहे ते दिसलं. ते अत्यंत आत्मविश्वासाने बोलत होते. सरकारला त्यांनी जे प्रश्न विचारले तेही नेमके होते. पंतप्रधानांनी शेअर मार्केटमध्ये जाऊन शेअर विक म्हणजे शेअर्स विकत घ्या असं लोकांना का सांगितलं? शेअर मार्केटमध्ये मधल्या घडामोडींबाबत असं बोलायला पंतप्रधान हे काय शेअर दलाल आहेत का, असाही प्रश्न त्यांनी विचारला. एक्झिट पोलच्या सत्यतेबद्दल त्यांनी प्रश्न उपस्थित केले. मी तुम्हाला सांगतो एक्झिट पोलबद्दल, एक्झिट पोल बोगस आहेत असा संशय होता. ज्या टी व्ही चॅनलवाल्यांनी दाखवले त्यांनाही संशय होता. प्रदीप गुप्ता नावाचे एक्झिट पोल करणारे एक पोलस्टर आहेत, ज्यांची ॲक्सिस माय इंडिया नावाची कंपनी आहे. इंडिया टुडे बरोबर त्यांनी एक्झिट पोल केला. हे प्रदीप गुप्ता जे आहेत ते हा एक्झिट पोल करत नाहीत, ते वर्षभर भारतीय जनता पक्षाबरोबर काम करतात आणि त्यांनाही वेगवेगळे सर्वे करून देतात. म्हणजे त्यांचे आणि भाजपचे आर्थिक संबंध आहेत. यावेळेला एक्झिट पोलचं वैशिष्ट्य हे की बहुतेक सगळे एक्झिट पोलचे आकडे जवळजवळ होते. म्हणजे कोणीतरी एका माणसाने डिक्टेट केल्यासारखे हे एक्झिट पोल आकडे देत होते. भाजपला तीनशे पन्नास, तीनशे ऐंशी, चारशे तीन अशा जागा दाखवत होते. याचा अर्थ कोणीतरी एका माणसाने भाजपशी संबंधित, मग ते अमित शहा असतील आणि किंवा आणखीन कोणी असतील, हे एक्झिट पोल मॅनिप्युलेट केले आहेत का याची चौकशी झाली पाहिजे. राहुल गांधींचं म्हणणं अतिशय योग्य आहे. एक्झिट पोल असे दाखवायचे, कारण राहुल गांधी असं म्हणाले की भाजपला आणि एन डी एला बहुमत मिळणार नाही हे आय बीनी, इंटेलिजन्स ब्युरोनी भाज मोदी सरकारला सांगितलं होतं, मोदींना सांगितलं होतं. भाजपला फार फार तर दोनशे वीस ते दोनशे तीस जागा मिळतील असा त्यांचा अंदाज होता. हे माहीत असून सुद्धा एक्झिट पोल जर मॅनिप्युलेट केले असतील तर तो गुन्हा आहे, ती जनतेची फसवणूक आहे. शेअर बाजारामध्ये हस्तक्षेप करणं आणि कृत्रिमरित्या शेअर बाजार वर खाली करणं हा सुद्धा गुन्हा आहे. याला भला मोठा दंड आहे. त्याचं चौकशी केल्यावर लक्षात येईल दंड किती होऊ शकतो, तुरुंगवास होऊ येऊ शकतो, हे लक्षात घ्या. कारण शेअर मार्केट मॅनिप्युलेशनला आक्षेप घेतो कायदा, आणि हा जर कायदा लागू केला तर नरेंद्र मोदी, अमित शहा आणि अदानीपासून सगळे अडचणीत येतील. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की डोळे उघडा. राहुल गांधी जे बोलले आहेत ते खूप गंभीर आहे. पूर्वीसुद्धा राहुल गांधी गांधी आणि त्यांचे सहकारी आरोप करत होते. त्यांनी विमान खरेदीबाबत आरोप केले होते, ते देशाने गंभीरपणे घेतलेले नाहीत. चौकीदार चौकीदार म्हणून देश तेव्हा नाचत होता. नंतर विमान खरेदीतले आरोप किती सत्य आहेत हे सिद्ध झालं. सुप्रीम कोर्टात मात्र सिद्ध झालं नाही. त्यावेळेला या प्रकरणात निर्णय दिलेल्या न्यायाधीशाला नंतर जे हवं ते मिळालं मोदी सरकारकडून. त्यानंतर आता जे बॉन्ड्स काढले, इलेक्टोरल बॉन्ड्स, त्याच्यामध्येही मोठा घोटाळा झालेला स्पष्टपणे दिसतंय. पण निवडणुका तोंडावर आल्यामुळे त्याविषयीची फारशी चर्चा झाली नाही, मोदींना कोणी जाब विचारला नाही. आता नव्या संसदेमध्ये हे सर्व घोटाळे मांडून इंडिया आघाडीतले खासदार मोदी सरकारला जाब विचारतील. लक्षात घ्या, हा शेअर मार्केट घोटाळा फक्त श्रीमंतांपुरता नाही आहे. इथे म्युच्युअल फंडात पैसे गुंतवणारे, शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणारे, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पाच कोटी पाच कोटी इन्व्हेस्टर आहे. हा शेअर मार्केट जेव्हा वर गेला आणि दाडखन खाली उतरला तेव्हा यापैकी अनेकांचं नुकसान झालेलं आहे. प्रत्येकी चार चार पाच पाच लाखाचं नुकसान झालं आहे. आपल्यासारखे जे मध्यमवर्गीय म्युच्युअल फंडात पैसे गुंतवतात त्यांचंही नुकसान झालेलं आहे. याचं कारण शेअर मार्केटच्या हालचालींवर, वर खाली होण्यावर म्युच्युअल फंडाचं सुद्धा व्याज ठरत असतं, हे विसरू नका. त्यामुळे हा सर्वसामान्य माणसाशी जोडला गेलेला घोटाळा आहे. राहुल गांधींनी आल्या आल्यास म्हणजे निवडणुकीमध्ये जिंकून आल्या आल्या दोन दोन मतदारसंघातून ते आता खासदार झालेले आहेत, वायनाड आणि अमेठी. आपला आक्रमकपणा दाखवलेला आहे. आपण एक सक्षम विरोधी पक्षनेता होऊ शकतो हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे आणि सरकारला शिंगावर घेतलेलं आहे. मला असं वाटतं विरोधी पक्षाचं हेच काम आहे. यासाठी इंडिया आघाडीला लोकांनी मोठं यश दिलं होतं. इंडिया आघाडीला सरकारमध्ये बसवण्यासाठी हे यश नव्हतं, तेवढे खासदार नाहीत इंडिया आघाडीकडे. भाजपकडे दोनशे एक्केचाळीस खासदार आहेत, भाजपला बहुमत मिळालेलं नाही, पण चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार यांच्या मदतीने भाजप सरकार बनवू शकतो. माझं पहिल्यापासून हे मत आहे की आपल्याला बहुमत नसताना इंडिया आघाडीने सरकार बनवण्याचा प्रयत्न करू नये. या नव्या मोदी सरकारला, एन डी एच्या सरकारला, खरं तर हे मोदी सरकार नाही, याला एन डी ए सरकार म्हटलं पाहिजे किंवा याला मोदी, नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांचं सरकार म्हटलं पाहिजे. त्यांना चालवू द्यावं, त्यांना गोंधळ घालून द्यावा, त्यांना भांडू द्यावं आणि मग काय ते देशातली जनता निर्णय घेईल. इंडिया आघाडीला मॅन्डेट कशासाठी आहे? इंडिया आघाडीला मॅन्डेट अशासाठी आहे की तुम्ही विरोधी पक्षात बसा, जनतेच्या समस्यांवर आवाज उठवा आणि एक प्रभावी विरोधी पक्ष म्हणून काम करा. त्यामुळे इंडिया आघाडीने उगाच सत्ता सत्तेत जाण्याचा प्रयत्न करू नये, सरकार बनवण्याचा प्रयत्न करू नये, असं माझं पहिल्यापासून मत आहे. राहुल गांधींनी ही गोष्ट चांगली केली की त्यांनी एवढा मोठा घोटाळा बाहेर काढून मोदी सरकारवर थेट हल्ला केला आहे. याचा अर्थ असा की पुढची पाच वर्ष मोदींच्या नाकी नऊ आणणार आहेत राहुल गांधी. मी अशा नव्या आक्रमक आणि सकारात्मक पाऊल उचलणाऱ्या राहुल गांधींचं अभिनंदन करतो. भारताला एक प्रबळ विरोधी पक्षनेता हवा होता, मोदींसारख्या पंतप्रधानाला प्रश्न विचारायला. राहुल गांधी ते करतील. त्यांनी आपला पहिला प्रश्न विचारलाय शेअर बाजार घोटाळ्याबाबत. मोदींनी अजून कोणतंही उत्तर दिलं नाही. मोदींनी पियुष गोयलना सांगितलं तुम्ही उत्तर द्या. पियुष गोयलनी सारवासारव केली. ते असं म्हणाले हा प्रत्यक्ष झालेला लॉस नाही आहे, तोटा नाही आहे, हा नोशनल लॉस आहे. पियुष गोयल हे विसरले की टू जी घोटाळा जे झाला होता त्याच्यामध्ये सुद्धा नोशनल लॉस होता, पण भाजपनी तो घोटाळा हातात घेऊन त्याचा मुद्दा बनवून मनमोहन सिंग सरकारला जाब विचारला होता, जे पी सी नेमली होती. मग या घोटाळ्यामध्ये जे पी सी का नेमली जाऊ नये हा राहुल गांधीचा प्रश्न एकदम चपख चपखल आहे. पुढच्या काळामध्ये विरोधी पक्ष जिवंत झालेला दिसणार आहे, विरोधी पक्ष आक्रमक झालेला दिसणार आहे, हे काल राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत दाखवून दिलेलं आहे. अशा नव्या विरोधी पक्षाचं स्वागत करूया आणि इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे.
हे चॅनल सत्य बोलतं, हे चॅनल सरकारला घाबरत नाही. त्यामुळे बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला लाईव्ह इंटिमेशन मिळेल की आता निखिल वागळे येणार आहेत, तेव्हा तुम्ही बघा, त्यांना ऑन करा. माझं म्हणणं इतकंच आहे की तुम्ही हा व्हिडिओसुद्धा शेअर करा आणि व्हायरलसुद्धा करा. मित्रो, आज इथेच थांबतोय. या शेअर घोटाळ्यावर नजर ठेवा, त्याचा अभ्यास करा, कारण नागरिकांनी अभ्यास केला तर राजकारण्यांना उत्तरं द्यावी लागतात. तशीच आता मोदी शहांना उत्तरं द्यावी लागणार आहेत. धन्यवाद. Thank you very much.